तलवार नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, जय देव जय देव जय शिवराया,
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, जय देव जय देव जय शिवराया,
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, प्रीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया,
जय देव जय देव जय शिवराया.
घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार.
जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय!
आत्ताच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या
सांगतो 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 सांगतो.
उत्सव शिवजन्माचा, स्वराज्य कार्याचा
जय भवानी! छत्रपती संभाजी महाराज की! तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रूपाली ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपाली ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आवाज! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जय भवानी! जय शिवाजी!
अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रुपाली ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपाली ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की! अरे, तुमचं आमचं नातं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय? अरे, हम सब, अरे, हम सब छत्रपती शिवाजी महाराज की! राष्ट्रवादी पक्षाचा. अरे विकासाचा वादा, अरे विकासाचा वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. रुपाली ताई तुम आगे बढ़ो, रुपाली ताई तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वतीने स्वराज्य साजरा करण्याचा आपण हे सप्ताह साजरा केलेला आहे आणि या सप्ताहाअंतर्गत शिवरायांनी मावळे गोळा करून, शिवरायांनी जे मावळे गोळा करून स्वराज्य स्थापन करण्याचं जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण स्वराज्य स्थापन करून त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलं. आणि याच इतिहास घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने याच घरोघरी आणि गावोगावी आणि गल्लीबोळामध्ये हा स्वराज सप्ताह साजरा केलेला आहे आणि तो सप्ताह इथे सुद्धा छान प्रकारे साजरा झालेला आहे. आणि या ठिकाणी आज आमच्या निरीक्षक दीपालीताई पांढरे यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे. जिजाऊंच्या मातृत्वाने आणि शिवरायांच्या कर्तृत्वाने, जिजाऊंच्या मातृत्वाने, शिवरायांच्या कर्तृत्वाने उत्सव स्वराज्य स्थापनेचा, उत्सव स्वराज्य स्थापनेचा साजरा करूया. जय राष्ट्रवादी.
जय राष्ट्रवादी. त्यांनी सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आज जय जिजाऊ जय शिवरायच्या नादानी सोलापूर दुमदुमली. सगळ्या माझ्या भगिनींना मी सगळ्या भगिनींचे आभार मानते. इतकं छान त्यांनी कार्यक्रम केला. संगीताताई, चित्राताई व त्यांच्या टीममध्ये असणाऱ्या सगळ्यांचे मी आभार मानते. संतोष दादा, जुबेरभाई त्यांचेही मी आभार मानते की त्यांचे महिलांना जे त्यांचं नेहमी सहकार्य असतं त्याबद्दल त्यांचे आभारी आहे. तुम्ही मला इथे बोलावलं त्याबद्दल आभारी आहे. महिलांची शक्ती अशा नाऱ्यातून तर दिसतेच, पण कर्तृत्वानेही दिसते. आपण सगळ्या महिला भगिनी कर्तृत्ववान आहे याचा मला अभिमान आहे. जय शिवराय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.